नमस्कार, मी प्रज्ञा पिंपळकर, सहाय्यक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळा कोठा, पंचायत समिती धारणी. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे प्रशिक्षण 13 डिसेंबरपासून सुरू झाले. ह्या प्रशिक्षणामध्ये नवीन काय, तर आम्ही आजपर्यंत ज्या पारंपरिक पद्धतीने शिकवत होतो मुलांना, त्या पद्धतीला थोडंसं बाजूला सारून मुले, प्रत्येक मूल शिकू शकते हे आम्हाला कळले आणि मुले स्वयंप्रेरणेने शिकण्यासाठी शिकतात. त्याचबरोबर 21व्या शतकातील जागतिक पातळीवरील आव्हानांसाठी मुलांना तयार करणे ही संकल्पना ह्या 2 दिवसीय प्रशिक्षणातून स्पष्ट झाली. आणि त्याचबरोबर ह्या संकल्पनेसाठी आम्ही काय करायचे, तर स्वतःपासून सुरुवात करायची आणि स्वतःमध्ये बदल करायचा आणि आम्ही हा बदल घडवण्यासाठी निश्चितच हे आव्हान स्वीकारलेलं आहे. धन्यवाद.